तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचा आहे तर शोल्डर फुगा जे आहे पप्सवाला जो असतो तो आपल्याला ब्लाऊजची स्टिचिंग पाहायची आहे. तर ते व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर तुम्हाला व्यवस्थित असं सर्व काही माहिती मिळणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. छत्तीस साईजचा आपल्याला ब्लाऊजची बाही जी आहे ती कटिंग करायची आहे आणि स्टिचिंग करायची आहे. तर बऱ्याच महिलांना काय होते की प शोल्डर फुगा जो आहे, पफ जो आहे तो स्टिच करायला येत नाही. तर त्याच्यामध्ये काय मापे घ्यायचे आहेत, कशी घ्यायची आहेत हे तुम्हाला व्यवस्थित असं आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आता आपण बाहीची लांबी तयार जी आहे ती घेणार आहे दहा. किती घेणार आहे? दहा. तुमची साडेनऊ असेल, नऊ असेल, तुम्ही तितकी इथे मार्किंग करून घ्यायची आहे. शिलाई मार्जिनसाठी तुम्ही एक इंच ॲड करायचं आहे, जेणेकरून आपला दंड फिटिंगसाठी स्टिच करण्यासाठी आणि बाही जॉईन करण्यासाठी अर्धा इंच, टोटल आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथून पुढे आपल्याला किती घ्यायचं आहे, तीन घ्यायचं आहे. तर पाहू शकतात इथं आपण तीनवर मार्किंग केलेले आहे. तर आपण तीनवर मार्किंग केल्याच्या नंतर आपली घडी जी आहे ती घडी किती असते, आपली नऊ असते. आता इथे पाहू शकता तुम्ही कपडा इथं कमी पडलेला आहे. आता इथं कपडा कमी पडलेला आहे तर मी इथून जॉईंट देऊन घेणार आहे. तुम्ही या पद्धतीने तुमचा कपडा तुम्हाला कमी पडलेला असेल तर तुम्ही जॉईंट देऊन घेऊ शकताय. तर आता इथं शक्यतो तुम्ही परफेक्ट छातीचा भाग जो आहे ना तोच परफेक्ट घडीसाठी घ्यायचा आहे आपल्याला. आता हे आपण हा बॉक्स तयार करून घेणार आहे. आता हा बॉक्स आपला किती आहे, दहा. दहा प्लस आपला हे पहा, तसंच आपण जितकं खाली घेतलेलं आहे तितकंच आपण वरी पण घेणार आहे. तर पाहू शकतात इथून आपण हा हे लाईन मारून घेणार आहेत. हे पहा, आता इथं आपण हे एक इंच ॲड केलेलं आहे ते पण घेतलेलं आहे. आता किती आहे आपली छाती, नऊ आहे. तर छत्तीस साईजचं ब्लाऊज आहे त्याच्यामुळे आपली दंड फिटिंग जी आहे ती किती येणार आहे, आपली साडेसात येणार आहे. किती येणार आहे आपलं, साडेसात. साडेसात. आता इथं मार्किंग कॅप हाईटची किती करायची आहे आपल्याला, तीनची करायची आहे. कॅप हाईट किती घेतलेली आहे आपण, तीन. तीन पासून तुम्ही इथं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे पहा आपली परफेक्ट फिटिंग कुठं येणार आहे, साडेसातला फिटिंग येणार आहे. आता इथून मी एक्स्ट्रा आपल्याला शिलाई मार्जिनसाठी कपडा लागणार आहे त्याच्यासाठी मी इथं जॉईंट करून घेणार आहे. तुम्ही एक साईडनंही जॉईंट करून घेतलं तरी चालतंय किंवा दोन साईडनंही करून घेतलं तरी पण चालतंय. आता मी इथं दोन्ही साईडने टीच करून घेणार आहे. त्यानंतर आता आपल्याला आपण इथं किती घेतलेलं आहे, उभं इथून एक्स्ट्राचं तीन घेतलेलं आहे. तसंच आपल्याला इथंही तीनवर मार्किंग करायचे आहे, इथंही तीनवर मार्किंग करायचे आहे. आणि हा आपला बॉक्स जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. शक्यतो आपण आपण याच पद्धतीने बाही जी आहे ती कटिंग करायची आहे. आता नॉर्मल आपली बाही कुठं आहे, इथं. तर तुम्ही इथून हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही आकार दिलेला आहे बाहीचा या पद्धतीने. आता या पद्धतीने तुम्ही साधी नॉर्मल तुमची बाही असेल त्यावेळेस तुम्ही असा आकार देऊ शकताय. पण आपल्याला ही जी कोपरा आहे, आता ह्या भाग झाला आपला आणि वरचा टोक जो आहे तो आपला इथला जो कोपरा आहे तिथून आपल्याला आतमध्ये इथून एक इंच किंवा दीड इंच घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त पप्स पाहिजे असेल तुम्ही जास्तही घेऊ शकता. आणि हा जो पॉइंट आहे आपला, हा पहा, हा पॉइंट जो आहे तर आपण हे पहा इथे असा हा जॉईंट करणार आहे. हे पहा इथून आपण हे वळवलेलं आहे आणि असा हा गोल राऊंड दिलेला आहे. आता इथला आपला नाही, आपला कुठं आहे, इथं आहे. तसंच आपल्याला फिश आकार जे आहे ती इथून आपल्याला असा देऊन घ्यायचा आहे. तो कधी द्यायचा आहे, ज्यावेळेस आपण बाही जॉईंट करणार आहे त्याच्या अगोदर. आता हे आपण कट करून घेणार आहे. हे पहा, आता या पद्धतीने मी ही कट करून घेतलेलं आहे. कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला एक्स्ट्रा इथं किती लागणार आहे, फक्त आणि फक्त आता पहा आपलं इथं फिटिंग आलं, इथून आपलं दोन इंच शिलाई मार्जिनसाठी लागत असतं. तर हे पहा इथं आपलं शिलाई मार्जिन ॲड होणार आहे, थोडासाच आपल्याला जॉईनिंग द्यायचं आहे. त्यानंतर आपली फिटिंग आहे, आपल्या ब्लाऊजची जी काही फिटिंग आहे ती तुम्ही घेऊ शकताय मोजून, किंवा दंडा फिटिंग जी आहे ती पण आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर आपण इथं साडेपाचची फिटिंग घेणार आहे. किती घेणार आहे, साडेपाच. तर इथं साडेपाचवर मार्किंग केली आणि इथून आपल्याला दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिनसाठी. तर पाहू शकतात आपल्याला पुढे जॉईंट द्यायची गरज आहे का, नाही. मग हा पॉईंट आपल्याला इथं हे पहा हे जॉईंट केलं इथं आणि हा आपला फिटिंगचा जो भाग आहे तो इथं येणार आहे. म्हणजे आपल्याला फक्त जॉईनिंग किती द्यायची आहे, थोडासा एवढाच द्यायचा आहे आपल्याला. किती द्यायचा आहे, इथून एवढं. तर असं तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे. तर आता इथं मी हे जॉईंट करून घेणार आहे अगोदर आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढचं जे काही आहे ते दाखवणार आहे. हे मी जॉईंट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपण कटिंग करून घेऊ. आता तर पाहू शकतात मैत्रिणींनो, इथे आपण जॉईंट दिलेला आहे इथे. तर आता काय करायचं आहे आपल्याला, हा जॉईंट दिलेला आहे तर आपण काय करून घेणार आहेत, आता मेन मेन जे ब्लाऊज पीस आहे ते आपण कटिंग करून घेणार आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपण डबल फोल्ड घेतलेला आहे आणि ही बाही जी आहे ते आपण याच्यावर ठेवून कटिंग करून घेणार आहे.
अशा पद्धतीने हे झालेलं आहे. आपलं जे काही मधलं सेंटर आहे तिथे आपण कट मारून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला हा स्टिचिंगच्या वेळेस आपल्याला सोपं जाणार आहे. त्यासाठी इथे मी कट मारून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, अगोदर आपण हे आहे तशा जॉईनिंग करून घेणार आहेत. आता पाहू शकतात इथं पुढच्या काटाला आपल्याला इथं दुमडून शिलाई आलेली आहे. तर आता याला आपल्याला पलटायचं नाहीये. आता आपण काय करणार आहे, अशा रीतीने ही शिलाई मारून घेणार आहेत, कारण हा उलट आपण जॉईनिंग कुठून दिले खालच्या साईडने आणि हा जो आहे तो उलट साईड आहे. उलट साईडने आपण अर्धा इंच फोल्ड करून घेत आहे. तर हे झालेलं आहे. आता काय करून घेणार आहेत आपण, ही आहे अशी आपण याच्यावर ठेवून स्टिच करून घेणार आहेत. पूर्ण ही आहे अशी शिलाई मारून घ्यायची आहे पूर्ण आपल्याला, याला आपल्याला पलटायचं नाही. तर ही अशा पद्धतीने जॉईनिंग करून घेतलेली आहे. दुसरी ही बाही मी तयार करून घेते. तर आता हे झालेलं आहे. आणि आपला जो पुढचा भाग जो असतो खोलगट असतो, तर इथे मी थोडासा नॉर्मलमध्ये दोन्ही साईडने पुढच्या साईडने मी खोलगट भाग करून घेतलेला आहे. याच्यावर आपण टेप मारून घेणार आहे. त्यानंतर आपण ही कटिंग करून टाकणार आहेत. आणि हा जो भाग आहे आपला तर हे अशा पद्धतीने ठेवायचा आहे आपल्याला, एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकतात इथं आपण एकावर एक ठेवून घेतलेला आहे. आपण मध्य सेंटरला जसा कट मारलेला आहे तसाच आपल्याला दोन्ही साईडने मारून घ्यायचा आहे. या साईडने पण मारायचा आहे आणि इकडच्या साईडने पण मारायचा आहे. तीन इंचाचा जो काही आपण मार्किंग केलेला आहे तिथपर्यंत. आता हा आपण कट मारल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण हे स्टिच करणार आहे त्यावेळेस काय होणार आहे आपलं, हे पहा आता इथं आपण कट मारलेले आहे. हे पहा इथं कट मारलेला आहे. तर इथून आपल्याला काय करायचं, हा मधला जो कट आहे, हा मधला कट, हा साईडचा, हा साईडचा, तर इथून आपल्याला हा इथं तीन अशा प्लेटा मारून घ्यायच्या आहेत. इकडच्या साईडच्या आपल्याला इकडे फोल्ड करायचे आहेत, या साईडच्या आपल्याला याच्या फोल्ड करायचे आहे, विरुद्ध दिशेने टाकायचे आहे. हे पहा अशा पद्धतीने आपण ह्या प्लेटा टाकून घेतलेल्या आहेत. तर पाहू शकता शोल्डर फुगा आपला तयार झालेला आहे. पफ्स म्हणाल तर खूप सुंदर वेअर केल्याच्या नंतर तुम्हाला इतका सुंदर दिसणार आहे ना. तर आता हा एक्स्ट्राचा जो आपण पुढचा आकार आहे तो कटिंग करून टाकणार आहे. तर हा भाग आपण इथं मार्किंग केलेला आहे, पाहू शकतात इथं. तर आपण हे इथून आणि हा कट करून टाकणार आहे. तर टिप मारून घेतलेले आहे आणि हा कट करून टाकलेला आहे. तर पाहू शकता पुढचाही आकार आपला तयार झालेला आहे. तर पहा या पद्धतीने आपला पुढचा आणि पाठीमागलचा भाग जो आहे तो तयार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही ज्यावेळेस वेअर करताना ही बाही इतकी सुंदर दिसते ना, तर तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा तरी ट्राय करा आणि तुमच्या परफेक्ट ब्लाऊज जे आहे ती साईजनुसार कशी कटिंग करायची आहे तर ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. छातीचा चौथा भाग जो आहे तो आपण टाकून घ्यायचा असतो. त्याच्यानंतर आपल्याला इथं एक्स्ट्रा जास्त पफ्स पाहिजे असेल तर त्याची पण मी तुमच्यासोबत लवकरात लवकर व्हिडिओ जे आहे ते अपलोड करणार आहे. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.